पुलावरून जाताना पुराच्या पाण्यात ट्रक गेला वाहून, अंगावर काटा आणणारा व्हिडिओ. उपराजधानी नागपूरसह विदर्भात बहुतांश जिल्ह्यात शनिवारपासून कोसळणाऱ्या पावसाने झोडपला आहे. परिणामी अनेक नदी नाल्यांना पूर आला आहे. अजून देखील काही भागात पावसाचा जोर कायम आहे. संभाव्य पावसाचा धोका लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन स्थानिक प्रशासन आणि हवामान विभागाच्या I am डीने केले आहे. अशातच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर आला आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील चिखलापार गावातील पुलावरून ट्रक वाहून गेला. उमरेड सिरसी हिंगणघाट मार्गावर ही घटना घडली. ट्रकमध्ये दोघेजण असल्याची गावकऱ्यांची माहिती. पूल ओलांडताना पुलावरून तीन ते चार फूट पाणी वाहत होते. रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या नागरिकांनी ट्रक चालकाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला, मात्र अखेर प्रवाहासोबत ट्रक वाहून गेला. पुलावरून पाणी वाहत असताना अशा प्रकारचे धाडस नागरिकांनी करणे टाळावे.